निवडणुकीचा वाजला भोंगा, न लागल्या हौशा नवशा गवशांच्या रांगा. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकींचं आरक्षण जाहीर होताच सर्वच पक्षांमधील नवनवीन चेहऱ्यांची ओळख मतदारांना व्हायला सुरुवात झाली आहे. नव्यानं निवडणुकीच्या रिंगणात उतरणाऱ्या उमेदवारांनी दिवाळीत नव्याने प्रचाराचे माध्यम निवडत कुणी दिवाळीच्या शुभेच्छांचा वर्षाव करण्यासाठी ग्रीटिंग्स छापले तर कुणी डिजिटल संसाधनाचा वापर करत वैयक्तिक संपर्क केला. यातच प्रत्येक वार्डात नव्याने तयार झालेल्या हौशा नवशा गवशांच्या बॅनरबाजी चांगलीच झळकत आहे. त्यामुळे चक्क वर्षानुवर्ष नेहमी घरात दडून असलेल्या स्वघोषित नेत्यांनी यंदाच्या दिवाळीत केलेला प्रचार किती कार्यरत ठरणार हे निकालानंतरच कळेल. शहरात अनेक समस्या आहेत, मात्र त्यांचे निराकरण करण्याऐवजी केवळ बॅनरबाजी करून मतदार मत देतील का? सदैव स्थानिक पातळीवर कार्य करणाऱ्या प्रतिनिधींना सर्वपक्ष पाठिंबा देणार का, की हौशा नवशा गवशांमध्ये आर्थिक पातळीवर सक्षम असणाऱ्या आणि केवळ सत्ता भोगण्याची इच्छा ठेवणाऱ्या मतदारांना संधी मिळणार हे बघण्यासारखं आहे. स्थानिक परिस्थिती बघता नागरिकांचा रोष समजून घेण्यात कोणते उमेदवार वरचढ राहणार, समस्या सुटणार की कायम राहणार हे सगळं बघता जागरूक नागरिक दिखाव्याला बळी पडणार की नागरिकांची समस्या मांडू शकणारे नेतृत्व पुढे येणार याकडे नागरिकांचं लक्ष लागलंय. Palash Umate, Jansangram news, Wardha.